पोलीस स्टेशन उमरखेड येथील डॉक्टर धर्मकारे यांच्या हत्येतील दोन वर्षापासून फरार असणाऱ्या आरोपीस पिस्तलसह ताब्यात घेऊन केली अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी फिर्यादी नामे व्यंकटेश संतराम धर्मकारे, राहणार बसस्टँडसमोर उमरखेड, यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्यांचे मोठे भाऊ डॉक्टर हनुमंत संतराम धर्मकारे, वय बेचाळीस वर्ष, हे शासकीय कुटीर रुग्णालय उमरखेड येथे कार्यरत होते. ते दिनांक अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी साडेचार ते पाच वाजताच्या दरम्यान पुसद रोडवरील गोरखनाथ हॉटेलसमोर मोटरसायकलवर बसून असताना कोणीतरी अज्ञात आरोपितांनी गोळीबार करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला होता. त्यावरून पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक अठरा ऑब्लिक दोन हजार बावीस कलम तीनशे दोन, एकशे नऊ, एकशे वीस ब, दोनशे बारा, दोनशे एक भांदवी सहकलम तीन पंचवीस सत्तावीस आर्म ॲक्ट सहकलम तीन दोन व्ही प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने निष्पन्न करून गुन्ह्यातील आरोपितांना अटक करण्यात आली होती. परंतु गुन्ह्यातील आरोपी नामे अमजद खान सरदार खान, राहणार वसंतनगर पुसद, हा घटनेच्या तारखेपासूनच फरार झाला होता. त्यानंतर सुद्धा त्याचे सन दोन हजार तेवीसमध्ये पोलीस स्टेशन पुसद शहर हद्दीत कलम तीनशे सात, एकशे वीस ब, तीनशे चोवीस, पाचशे सहा, चौतीस भांदवी अन्वये गुन्हा केला होता. त्या गुन्ह्यात सुद्धा तो अटक टाळण्याच्या हेतूने फरार झाला होता. त्याचा शोध घेऊन त्याला अटक करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आरोपी अमजद खान सरदार खान याचा कसोशीने शोध घेत असताना पथकाला गोपनीय माहिती मिळाली की फरार आरोपी नामे अमजद खान सरदार खान हा उमरखेड शहरामध्ये आलेला असून त्याच्याजवळ देशी कट्टा आहे. अशा गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ उमरखेड येथे जाऊन आरोपी अमजद खान सरदार खान याचा शोध घेतला. तो उमरखेड ते हदगावकडे जाणाऱ्या रोडवरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ उभा असल्याचे समजले. वर नमूद ठिकाणी जाऊन पाहिले असता आरोपी अमजद खान सरदार खान हा संशयास्पद स्थितीत उभा दिसला. त्यास पथकाने ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याचे जीन्स पॅन्टचे उजव्या बाजूला कमरेला खोसून एक लोखंडी देशी बनावटीची पिस्टल मॅगझिनसह मिळून आली.
मॅगझिनची पाहणी केली असता त्यात दोन जिवंत काडतूस आढळून आले. वरून आरोपी अमजद खान सरदार खान, वय बत्तीस वर्ष, राहणार अरुण लेआउट पुसद याच्याजवळून एक देशी बनावटीची पिस्तल किंमत पन्नास हजार रुपये व दोन जिवंत काडतूस किंमत दोन हजार रुपये व दोन मोबाईल किंमत चोवीसशे रुपये असा एकूण चोपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन उमरखेड यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. नमूद आरोपी नामे अमजद खान सरदार खान हा पुसद शहरातील कुख्यात गुंड असून त्याच्यावर यापूर्वी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अपराध क्रमांक झिरो दोन ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे सात, एकशे वीस ब, तीनशे चोवीस, पाचशे सहा, चौतीस भांदवी, पोलीस स्टेशन वसंतनगर पुसद अपराध क्रमांक चारशे वीस ऑब्लिक दोन हजार अकरा कलम तीन पाच पंचवीस arm act, police station Vasantnagar Pusad अपराध क्रमांक पंधरा ऑब्लिक दोन हजार एकोणीस कलम तीनशे सात, चौतीस भांदवी सह कलम तीन पाच पंचवीस arm act, police station Pusad ग्रामीण अपराध क्रमांक सातशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार बावीस कलम तीन पंचवीस arm act, police station Pusad ग्रामीण अपराध क्रमांक तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक तेवीस कलम तीन पाच पंचवीस आर्म ॲक्ट असे गुन्हे नोंद आहेत. सदरची कारवाई ही डॉक्टर श्री पवन बनसोड, पोलीस अधीक्षक यवतमाळ, श्री पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, श्री आधारसिंग सोनुने, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, पोलीस अंमलदार योगेश गटलेवार, विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, आकाश सहारे, योगेश टेकाम, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
तसेच तीन दोन पाच प्रिव्हेन्शन ऑफ अट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल होता आणि या गुन्ह्यातील अ, एक प्रमुख आरोपी ज्याचं नाव अमजद खान सरदार खान, राहणार वसंतनगर पुसद, हा घटने तारखेपासून फरार होता. तर अ, आपल्याला या आरोपीला साधारण दोन वर्षापासून या आरोपीला शोधण्याचे प्रयत्न सुरू होते आणि एल सी बीच्या टीमने याला, म्हणजे आपल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने याला अटक केलेली आहे. आणि अ, गोपनीय माहिती मिळाली होती की हा आरोपी उमरखेड शहरामध्ये आलेला आहे आणि तो उमरखेड ते हातगावकडे जाणाऱ्या रोडवर रोडवर हा उभा असताना याला आपण ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेताना याच्याकडे एक लोखंडी देशी बनावटी पिस्तूल मॅगझिनसह मिळून आलेली आहे आणि मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूससुद्धा मिळून आलेले आहेत आणि एकंदरीत याच्याकडनं चौपन्न हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर नमूद आरोपी अमजद खान सरदार खान हा पुसद येथील कुख्यात गुंड असून याच्यावर यापूर्वी पोस्टे पुसद शहर येथे अपक्रमांक दोन ऑब्लिक तेवीस कलम तीनशे सात एकशे वीस ब तीनशे चोवीस पाचशे सात चौतीस भादवी, दुसरा गुन्हा पोस्टे वसंतनगर अपक्रमांक चारशे वीस ऑब्लिक दोन हजार एकोणवीस कलम तीन पाच पंचवीस आम ॲक्ट, त्याचबरोबर पोस्टे वसंतनगर अपक्रमांक पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकोणवीस कलम तीनशे सात चौतीस भादवी सहकलम तीन पाच पंचवीस आम ॲक्ट, तसा चौथा गुन्हा पोस्टे पुसद ग्रामीण अपक्रमांक सातशे सहासष्ट ऑब्लिक बावीस कलम तीन पाच तीन पंचवीस आम ॲक्ट, तसेच पोस्टे पुसद ग्रामीण हा पाचवा गुन्हा अपक्रमांक तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक तेवीस तीन पाच पंचवीस आम ॲक्ट असे गुन्हे दाखल आहेत. आणि या आरोपीने बरेच आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे अवैधरित्या कट्टेसुद्धा प्रोव्हाइड केले किंवा बनावटी पिस्तूलसुद्धा सप्लाय केल्याचे गुन्हे दाखल आहेत. आणि याच्यामधनं अजून अशा प्रकारचे जे फायर आर्म आहेत हे आपल्याला रिकवर करण्याची सुद्धा इथं पोलीस दल प्रयत्न करत आहे. आणि आम्ही पॉझिटिव्ह आहोत की या माध्यमातून एक मोठं जिल्ह्यामध्ये जे काही अवैधरित्या हे कट्टे आणले गेले किंवा फायर आर्म आणले गेले तर याला कुठेतरी एक बराच आपल्या जिल्ह्याला स्टॉप मिळणार आहे.